उजनी धरण येथील पंप अचानक बंद पडल्यामुळे शहराच्या काही भागात गुरुवारी होणारा पाणीपुरवठा शुक्रवारी झाला. त्यामुळे अक्कलकोट रोड, विडी घरकुल, सत्तर फूट परिसर नागरिकांची गैरसोय झाली. तर कुमठा नाका परिसरासह काही भागात नळाला काळे पाणी आले, त्यामुळे आरोग्याचा प्रश्न उपस्थित झाला. उजनी धरण येथे सध्या तिबार उपसा सुरू आहे. गुरुवारी अचानक उजनी येथील पंप बंद पडले. त्यांची दुरुस्ती करून सुरळीत करेपर्यंत उपशावर परिणाम झाला. परिणामी गुरुवारी होणारा पाणीपुरवठा शुक्रवारी सकाळी उशिराने झाला. दरम्यान महापालिका प्रशासक शीतल तेली उगले यांनी शुक्रवारी तिबार उपसा प्रक्रियेची पाहणी करत अधिकाऱ्यांना सूचना केल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, उमर बागवान, अरुण पाटील आदी उपस्थित होते. दरम्यान पाण्याच्या दिवसाला कुमठा नाका परिसरात शुक्रवारी सकाळी नळाला काळे पाणी आले. याबाबत नागरिकांनी महापालिकेला सांगूनही कोणी फिरकलेही नाही. पाण्याचे नमुने तपासून पाहणे आणि ते नागरिकांना पिण्यास योग्य आहे की नाही हे सांगणे आवश्यक बनले आहे.
आज इथे अ, उजनी धरणावरती जे सोलापूर महानगरपालिकेची एकशे सत्तर एम एल डीची जे पाईपलाईनचं काम चाललेलं आहे, त्याच्या जॅकवेलच्या अ, कामाच्या पाहणीसाठी आणि सोबतच सोलापूर महानगरपालिकेनं जे तिबार पंपिंगची यंत्रणा जी बसवलेली आहे, तर त्याच्या पाहणीसाठी मी इथे आले होते. अ, सोलापूर महानगरपालिकेला एकशे दहा किलोमीटरवरून उजनी धरणातून पाणी पुरवठा अ, इतक्या लांबून करावा लागतो आणि अ, जशी यावर्षी धरणाची पातळी ही अत्यंत अ, खाली गेली, त्याच्यामुळे आम्हाला आधी दुबार पंपिंग आणि मग अ, पहिल्यांदाच तिबार पंपिंग, तीन टप्पा पंपिंग आम्हाला करून.